Bhiwandi तालुक्यातील राईपाड्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. गेले दोन ते तीन महिन्यांपासून ही पाणी टंचाई जाणवतीये. दोन ते तीन किलोमीटर पर्यंत महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. तासनतास महिला रांगा लावून पाणी भरतायत. तक्रार करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या महिलांकडून करण्यात आलाय. Bhiwandi तालुक्यातील हाकेच्या अंतरावर असलेल्या जुनांदुर्खी इथल्या राईपाड्यातील आदिवासी महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. या पाड्यांसाठी असणाऱ्या दोन्ही विहिरींनी तळ गाठल्यानं गेल्या दोन तीन महिन्यांपासून राईपाड्यातील आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. अतिशय खडतर प्रवास करत या महिला डोक्यावर हंडे आणि कळशा घेऊन दोन ते तीन किलोमीटर पर्यंत रोज पायपीट करतायत. विशेष म्हणजे या पाण्यासाठी चाळीस फूट खोल इतरत उतरत आणि डोक्यावरती पाण्याचे भरलेले हंडे घेऊन पुन्हा चाळीस फूट उंच चढून खडतर असा जीवघेणा प्रवास या महिलांकडून रोज करावा लागतोय. तर या इथल्या महिलांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
पाणी टंचाईची समस्या समोर आल्याचे चित्र आपण या ठिकाणी पाहू शकतो की Bhiwandi तालुक्यातील जुनांदुर्खी शिवाजीनगरच्या रायपाड्यातील ही परिस्थिती आहे. आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी एक झिरपा आहे, त्या झिरप्याला या ठिकाणी अ, भांडी लावून या ठिकाणी पाणी भरलं जातं. ह्या आदिवासी पाड्यातील ह्या महिलांची करुण कहाणी आपण या ठिकाणी पाहू शकतो की कशा प्रकारे थेंब थेंब पाणी या ठिकाणी गोळा करून आपल्या घरासाठी ह्या पाण्याचा वापर करत आहेत. आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी दोन झिरपे आहेत आणि त्या झिरप्यातून ह्या ठिकाणी पाणी अ, गोळा करून ह्या ठिकाणी ह्या महिला आपल्या घरासाठी हे पाणी नेत आहेत. पाणी म्हणजे जीवन अशा प्रकारची जी व्याख्या आहे त्या व्याख्येनुसार या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी आपला पाणी भरण्यासाठी या ठिकाणी अ, आलेल्या आहेत. आपण बघू शकतो की कशा प्रकारे हे त्यांनी नंबर लावलेले आहेत की ज्याचा अगोदर आले त्याचा नंबर प्रथम, अशा प्रकारची या ठिकाणी या महिलांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत या आजी आहेत. आज काय सांगशील, किती वर्षापासून अशा प्रकारची परिस्थिती आहे?
खूप वर्ष झाली आम्हाला जाम हाल पाण्याचं.
हं.
हा, तो पहिले तर असा डवरा होता, त्याच्या बी पाणी अशी वाटीची भरून यायचो.
हं.
त्याच्यावर नंतर यो हौद बांधला, तो बांधला त्याच्यावर झाले असते काय किती कसं झालं ते का माहित नाही तेवढा, पण गेल्या वर्षी फोडला तो तसाच राहिला, सगळा हे भरून राहिला, पाणी पडला.
हं, हं. हं.
मग आता ते हे काम परत चालू केला.
मग तुम्ही तसाच पाणी या ठिकाणी पिताय का?
तसाच पियाचा पाणी, इकडून ढोरादार पियाची, कुत्री पण त्यांना डोलायची, त्या पाणी आम्ही पियाचो.
अच्छा. अच्छा.
तशी आमची विहीर आहे, त्याच्यात फक्त आम्हाला सहा महिना पाणी पुरतंय, ती नंतर त्याचं पाणी आटतंय, जसं ऊन येतं ना तसं पाणी निघून जातं तो, त्याच्यानंतर आम्हाला पाणी नाही.
अच्छा.
खूप वाईट आमची परिस्थिती चालू आहे पाण्याबद्दल. म्हणजे एकदम कठीण दिवस चालले आहेत.
अच्छा.
पाणीच नाही, कसं काय माणसांनी जगायचं? पाणीच नसेल तर माणसं कशी करायची?
अच्छा, किती वर्षापासून अशी परिस्थिती आहे?
आणि असे अनेक वर्ष गेले पाणी नाही, फक्त एप्रिल महिन्यापर्यंत पाणी असतो आणि ही पण बावडी असते.
अच्छा. हं, हं.
मग दोन महिने तर आमचे खूपच हाल होतात पाण्याचे.
अच्छा.
मग तुम्ही याच्या संदर्भात काय प्रशासनाकडे काय तक्रारी वगैरे?
केलेली आहे.
अच्छा.
करतो आम्ही तक्रार, पण का आम्हाला टँकर चालू करा कुठे काय, पण ती लोक आमच्यावर लक्ष देतच नाही.
हा. अच्छा. अनेक वेळा तक्रारी करून अनेक प्रकारच्या समस्या यांनी मांडलेल्या आहेत. अतिशय कठीण परिस्थितीत ह्या महिला या ठिकाणी पाणी भरत आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारचे नंबर लागलेले आहेत. एक एक थेंब थेंब पाण्यासाठी ह्या महिला या ठिकाणी तासन तास अ, पाण्यासाठी या ठिकाणी रांगा लावून उभ्या आहेत. Umesh Jadhav, Zee Media, Bhiwandi.
Zee Chowis Taas.